नमस्कार धाराशिव जिल्ह्यातील सर्व नागरिकांना माझा सप्रेम नमस्कार आपले लाडके प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांनी एक पेड माके नाम ही अभिनव संकल्पना हाती घेत निसर्ग आणि पर्यावरण संरक्षणाची अभिनव मोहीम हाती घेतली आहे तोच उपक्रम पुढे नेत आपण महाराष्ट्रात हरित महाराष्ट्र समृद्ध महाराष्ट्र अभियान राबवीत आहोत आणि त्या अंतर्गत दहा कोटी वृक्ष लागवडीचा संकल्प आपण केला आहे हा संकल्प लोक चळवळीशिवाय पूर्ण होणे शक्य नाही मला आनंद आहे की धाराशिव प्रशासनाने एकाच दिवशी पंधरा लाखापेक्षा अधिक वृक्षारोपणाचा संकल्प करून जागतिक विक्रमाचा निश्चय केला आहे यासाठी मी सर्वांचे अतिशय मनापासून अभिनंदन करतो जिल्हा प्रशासनासोबतच राणा जगजित सिंग पाटील आणि इतरही सर्वांनी यासाठी मोठा पुढाकार घेतला आहे जिल्ह्यातील दोनशे चौतीस ग्रामपंचायती दहा नगर परिषदा एकत्रित आल्या आहेत वन विभागाने घनवन पद्धतीने हे वृक्षारोपण करण्याचे ठरविले आहे या उपक्रमात सहभागी सर्व अधिकारी आणि लोकप्रतिनिधी तसेच शिक्षक विद्यार्थी स्वयंसेवी संस्था आणि प्रत्येक नागरिकाचे मी पुन्हा एकदा अभिनंदन करतो सर्वांनी उत्साहाने सहभागी व्हा हरित धाराशिव ही काळाची गरज आहे पर्यावरणाचे संतुलन ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे हे अभियान यशस्वी करण्यासाठी आपल्याला खूप खूप शुभेच्छा जय हिंद जय महाराष्ट्र देशभर एक अतिशय महत्वाची मोहीम राबवण्याची जबाबदारी आपल्या सर्वांवरती दिलेली आहे एक वेळ नाम आणि देशभर हे चालू असताना आपले आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी देखील आपल्या राज्यामध्ये ही मोहीम पुढे नेत साधारण दोन आपल्या वेगवेगळ्या विभागांच्या माध्यमातन दहा कोटी वृक्ष लागवडीचं या वर्षीचं उद्दिष्ट जे आहे ते ठरवलेलं आहे आपल्या जिल्ह्यामध्ये आपले जिल्हाधिकारी आणि जिल्हा प्रशासनाने जनतेला बरोबर घेऊन आपल्या सर्वांना बरोबर घेऊन आजच्या या दिवशी एकोणीस जुलै दोन हजार पंचवीस या दिवशी आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये पंधरा लाखापेक्षा जास्त वृक्ष लागवड करून एक जागतिक रेकॉर्ड करण्याचा निर्णय निर्धार केलाय त्या अनुषंगाने आपण सर्व आता एकत्रित जमलोय आपल्या सर्वांचे मनापासून मी आभार व्यक्त करतो